मस्त कुरकुरीत आणि चमचमीत चिकन सिक्स्टी फाय इथे बनवलेलं आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्य लागतं आणि एकदम हॉटेलमध्ये मिळतं ना तसं चिकन सिक्स्टी फाय बनवून तयार होतं. ओपन करून तोडूनही दाखवते, तुम्ही बघू शकाल काय दिसतंय भन्नाट. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मधुराज रेसिपीवर आत्तापर्यंत मोस्ट रिक्वेस्टेड रेसिपी आहे ती म्हणजे चिकन सिक्स्टी फाय आणि ही कशी बनवायची ते आपण आज बघूयात. पण चिकन सिक्स्टी फाय तुम्ही गुगल केलं ना तर यावर तुम्हाला वेगवेगळ्या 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 स्टोरीज ऐकायला वाचायला मिळतील. पण chicken sixty five secret sauce नावाचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकात याचं छान रेफरन्स आहे की त्या पुस्तकात असं दिलं आहे की बुहारी म्हणून बुहारी हॉटेल हे एक हॉटेल आहे चेन्नईमध्ये, तिथे एकोणीसशे पासष्ट साली या डिशचा शोध लागला म्हणून त्याचे जे ओनर आहेत त्यांनीच ही डिश छान इन्व्हेंट केली आणि क्युरेट केली. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, बोनलेस चिकन घ्यायचं, स्पेसिफिकली चिकन ब्रेस्ट घ्यायचं आहे. करी कट चिकन जरी घेतलं तरी चालेल, पण या डिशला स्पेसिफिकली चिकन ब्रेस्टच वापरलं जातं. स्किनलेस आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे छान आहे ना असं एक ते दीड इंचाच्या चंक्समध्ये व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात आलं लसूण पेस्ट एक चमचाभर, धनेपूड एक चमचाभर, अगदी थोडासा गरम मसाला, खूप नाही, अगदी थोडासा. मिरपूड मात्र या डिशमध्ये खूप जास्त प्रमाणात पडते, सो एक अर्धा चमचा मिरपूड, हिरव्या मिरचीचा ठेचा, थोडंसं तिखटपणा यावा यासाठी कढीपत्ता, हे छान असे तुकडे करून घालायचे कट करून, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट. आपलंच मधुराज रेसिपीचं बॅडगी मिरची आहे, कुठे कशी ऑर्डर करायची ॲमेझॉनवर अवेलेबल आहे, जाऊन नक्की चेक करा. सो एक मोठा चमचाभर हे लाल तिखट, काळजी करू नका, यामध्ये दह्याचा वापर होतो त्यामुळे हे तिखटपणा याचा बऱ्यापैकी कमी होतो, त्यामुळे मिरची आणि लाल तिखटाचा इथे वापर केला आहे. आता हे आधी मसाले छान कोट करूयात यामध्ये चिकनमध्ये. मसाल्यांचा एवढा छान सुवास येतोय ना, आहा. बरं, या सेम पद्धतीने ना तुम्ही veg sixty five, paneer sixty five हेही करू शकता, म्हणजे माझ्यासारखे असाल तर शाकाहारी. आता यामध्ये घट्ट दही घ्यायचं आहे, एक पाव कप घट्ट दही, आणि दही छान कालवून घ्यायचं आहे यामध्ये. आता हे छान कालवून झालं की हे मिश्रण झाकून ठेवायचं आणि रात्रभर मॅरिनेट करायचं, वेळ असेल तर, नसेल तर कमीत कमी एक तास तरी मॅरिनेट करा, पण हे मॅरिनेट करणं ना अत्यंत गरजेचं आहे. चला रंग घालूनच घेते, थोडंसं लाल रंग घालूयात ड्रॉप्स आणि मिसळून घेऊयात.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग हे चिकन आहे ना दोन तास व्यवस्थित मॅरिनेट केलेलं आहे. आता यामध्ये घालूयात दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे याला क्रिस्प खूप छान येतो आणि त्याचबरोबर थोडंसं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. खूप घालायची गरज नाही, फक्त याला कोटिंग चढेल या पिठांचं इतपतच घालायचं, जेणेकरून हे तळलं की छान असं कुरकुरीत बनेल, कारण यामध्ये कुठल्याच प्रकारचं बॅटर आपण तयार केलेलं नाही. मस्त झालंय, छान कोट झालाय एकूण एक चिकनचा पीस. आता हे तळूयात. तेल मस्त गरम केलेलं आहे. आता हे चिकनचे पीसेस छान असे एक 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 तेलामध्ये घालायचे आणि अगदीच कडकडीत तर हाय हीटवर नाही तळायचे, कारण चिकन आहे आतपर्यंत तळलं गेलं पाहिजे. एका वेळेस जास्त घातलं तरी काही हरकत नाही आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे. एक तीन ते चार मिनिटं झाली की फोर्कच्या साहाय्याने हे छान सगळ्या बाजूने उलटवून घ्यायचे आणि पुन्हा आणखी एक तीन ते चार मिनिटं व्यवस्थित तळून घ्यायचे. ऑलरेडी मस्त सुवास दरवळतो याचा. चला आता हे चिकन आहे ना मस्तपैकी तळून झालेलं आहे सगळ्या बाजूने. आता आहा हा बघा काय दिसतंय भन्नाट. ते काढूयात टिश्यू पेपरवर. हे खरं असंच खाल्लं तरी चालतंय, पण इथे ही रेसिपी कंप्लीट होत नाही. पुढे बघूयात काय करायचं. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी पटकन subscribe करा की. पुढचे पण सगळे पीसेस छानपैकी तळून घ्यायचे. चला तर इथे चिकन सिक्स्टी फायसाठी चिकन मस्त कुरकुरीत असं तळून झालेलं आहे. जाम भारी दिसतंय, क्या बात है. एकदम कुरकुरीत बनलेलं आहे हे चिकन. आता तेल गरम झालंय, यामध्ये खूप सारा बारीक चिरलेला लसूण घालायचा. लसूण परतून घ्यायचा. लसणाचा हलकासा जास्त वापर करायचा. मिरची जी उभी चीर पाडली आहे मिरचीला. लसूणला मस्त असा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये घालूयात कढीपत्ता. हे मस्ट आहे चिकन सिक्स्टी फायमध्ये. लसूण आहे ना मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. छान असा फ्राय झाला की यामध्ये हे सगळं तळलेलं जे चिकन आहे हे घालायचं.
आधी आहे ना या लसणाची छान अशी याला कोटिंग द्यायची किंवा तेलाचं कोटिंग देऊन घ्यायचं आणि यामध्ये घालायचं आहे मिरपूड पुन्हा. आणि मी घालते चाट मसाला. ओरिजिनल रेसिपीत चाट मसाला अजिबात नाही आहे, पण चव खूप छान लागते चाट मसाल्याची, म्हणून थोडंसं चाट मसाला. आणि हे करूयात छान असं कोट. वाह क्या बात आहे, काय दिसतंय जबरदस्त. आणि इथे हे मस्त असं चिकन 65 बनवून आहे तयार. कसं खायचं? आमच्याकडे विदाऊट डिपिंग हे असंच खातात भजीसारखं, पण हवं तर चटणी, मेयोनीज, सॉस यासोबत हे तुम्ही खाऊ शकता. जबरदस्त लागतं. मी नाही खात पण मुलांना आवडतं आणि ते अगदी आवडीने खातात. तर गॅस करते बंद. आणि रेसिपी आवडली तर काय करायचं, लाईक, कमेंट, subscribe करायचं. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.